नमस्कार, मी श्रीकांत उमरीकर. आपण पाहतात Analyser News. अठराव्या लोकसभेच्या मतदानाची जी आकडेवारी समोर आलेली आहे आणि ती थोडीशी वस्तुनिष्ठपणे तपासल्याच्या नंतर बऱ्याच गोष्टी समोर येत चाललेल्या आहेत. म्हणजे आपण भावनिक पातळीवरती कोण जिंकलं आणि कोण हारलं इतकं फक्त पाहतो, गुलाल उधळतो किंवा त्याच्यावरती काहीतरी टीका टिप्पणी करतो, कौतुक करतो आणि विषय संपून जातो. पण त्याचा खोलात अभ्यास सहसा होत नाही. मग तो आकडेवारी हातात आल्याच्या नंतर जरा शांतपणे करता येतो. आता दोन दिवस होत आलेले आहेत आणि जरा आपण शांतपणे ही आकडेवारी तपासून पाहूयात. याच्या आधीच मी तुम्हाला आता मी थोडंसं उलट म्हणजे मी महाविकास आघाडीच्या बाजूने एक मुद्दा मांडतो. महाविकास आघाडीच्या बरोबर वंचित बहुजननी युती कशी करावी आणि ते कसं आवश्यक आहे, वंचित बहुजनमुळे त्यांचे किती उमेदवार पडले, हे सगळं चित्र मागच्या वेळेस रंगवलं गेलेलं होतं. हे एक नेहमीचा खेळ असतो आकडेवारी करणाऱ्यांचा की गृहीत धरायचं इथंच म्हणजे बसल्या बसल्यास की बाबा समोरचं सेक्युलर मतदान आहे किंवा दुसरीकडचं हिंदुत्ववादी म्हणजे भगवा मतदान आहे, म्हणजे हिरवा आणि भगवा मतदान असं ते सरधोपटपणे सांगितले जातं. आणि तथाकथित दलित आणि मुस्लिम एकत्र आहेत आणि ते सगळे काँग्रेसचे, शरद पवारांचा पक्ष, डावे पक्ष यांचे सगळ्यांचं कसं हक्क हक्काची वोट बँक आहे आणि त्या तुलनेमध्ये इकडं भगवा मतदान, हिंदुत्ववादी मतदान. या गोष्टी वारंवार सर्वसामान्य जनता प्रत्यक्ष मतदान करून हे फुगे नेहमीच फोडत आलेली आहे. पण तरीही ह्याचा अभ्यास करून मांडणारे वगैरे असं काहीतरी हवा तयार करतात. म्हणून मी आता तुमच्या पुढे हे आकडे ठेवतो. म्हणजे ह्यांनी आकड्या ज्या जो फुगा तयार केलेला आहे तो फोडण्यासाठी हे आकडे कामाला येतील. एकूण सतरा जागी या निवडणुकीमध्ये महायुतीचे उमेदवार निवडून आले. दहा भाजपचे निवडून आले, सहा एकनाथ शिंदेच्या शिवसेनेचे निवडून आले आणि एक अजित पवारांचा निवडून आला. असे एकूण सतरा खासदार निवडून आलेले आहेत. त्याच्यातल्या दोन जागा म्हणजे मला वाटतं Nagpur आणि ठाणे या जागी वंचित बहुजननी उमेदवार दिलेला नव्हता. आता एकूण पंधरा जागा आहेत. या पंधरा जागांमध्ये वंचित बहुजननी आपले उमेदवार दिलेले होते. मग आता ह्या जे उमेदवार पंधरा उमेदवार महायुतीचे निवडून आलेले आहेत त्याच्यामध्ये वंचित बहुजननी टांग अडवली आणि म्हणून काँग्रेसचा किंवा काय महाआघाडी विकास आघाडीचा उमेदवार पडला, असं कुठं कुठं घडलं? सगळ्यात पहिलं त्याचं क्लासिक उदाहरण आहे अकोला. Prakash Ambedkar त्या ठिकाणी उभे होते आणि कुठलाच निवडणूक सर्वे किंवा कोणीच सांगत नव्हतं ते निवडून येतील म्हणून. ते मागच्या वेळेस पण पडले होते, यावेळेस पण ते उभे होते. त्यांना दोन लाख शहात्तर हजार मते, दोन लाख शहात्तर हजार सातशे सत्तेचाळीस.
आणि जो निवडून आलेला भाजपचा उमेदवार आहे आणि हरलेला काँग्रेसचा उमेदवार आहे, ह्यांच्यातल्या दोघांच्या मतातला फरक आहे चाळीस हजार सहाशे सव्वीस. म्हणजे आपण एक मान्य करूयात की जर समजा अकोल्याला प्रकाश आंबेडकर उभे नसले असते तर ह्या मतातला मोठा गट्टा काँग्रेसकडे गेला असता आणि काँग्रेसचा उमेदवार निवडून आला असता. हे खरंय. म्हणजे हे जे वंचित बहुजनमुळे काँग्रेसचं, राष्ट्रवादीचं, तथाकथित पुरोगामी ह्यांचं नुकसान होतं, ह्याच्यातला पहिला पुरावा आलेला आहे फक्त तो अकोल्यामधून. दुसरा दुसरा पुरावा मिळालेला आहे हातकणंगलेमध्ये. हातकणंगलेमध्ये शिवसेनाचे दोन्ही गट एकमेकांच्या समोर उभे होते. शिवसेना एकनाथ शिंदेची त्यांचा उमेदवार पाच लाख वीस हजार एकशे नव्वद मतांनी निवडून म्हणजे मतं घेऊन निवडून आला आणि विरोधातल्या अतिशय म्हणजे चुरशीची जी लढत झाली त्याच्यामध्ये पाच लाख सहा हजार सातशे चौसष्ट युबीटीचा उमेदवार होता आणि त्याला म्हणजे मतांचा फरक आहे तेरा हजार चारशे सव्वीस आणि वंचित बहुजनच्या उमेदवाराला पडलेले आहेत बत्तीस हजार सहाशे शहाण्णव. हे दुसरं उदाहरण की हे बरोबर आहे की समजा हा उमेदवार उभा राहिला नसता तर ह्या मतातला बहुतांश वाटा तिकडे गेला असता आणि तो उमेदवार आकडेवारीवरून आपण मान्य करू. आणि फक्त तिसरा आघाडीचा एक पुरावा मिळतो तिसरा जागेचा, तो आहे उत्तर उत्तर पश्चिम Mumbai मधला. हे तर एकदम क्लासिक उदाहरण आहे संपूर्ण महाराष्ट्रातलं. या ठिकाणी शिवसेना आणि परत युबीटी मध्ये झाल्याने फक्त अठ्ठेचाळीस हो अठ्ठेचाळीस चारावर आठ इतक्या थोड्या मतांनी शिवसेना एकनाथ शिंदेचा उमेदवार निवडून आलेला आहे चार लाख बावन्न हजार सहाशे चौवेचाळीस आणि हारलेला शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचा उमेदवार चार लाख बावन्न हजार नऊशे शहाण्णव. फक्त अठ्ठेचाळीस मतांनी हा खासदार ही जागा निवडून आलेली. त्यामध्ये हे जे वंचित बहुजन आघाडी आघाडीचे दहा हजार बावन्न पैकी काही जर मतं गेले असते तर निवडून आला असता. म्हणजे एकूण पंधरा पैकी ज्या पंधरा म्हणजे सतरा आल्या त्याच्यातल्या दोन ठिकाणी वंचित बहुजन उभत नव्हतं, पण ह्या पंधरा जागा ज्या महायुतीच्या निवडून आल्या ह्याच्यामध्ये फक्त तीन ठिकाणी वंचितच्या उमेदवारांनी महाविकास आघाडीच्या उमेदवाराच्या पायात पाय घालून पाडायचा प्रयत्न केला असं म्हणायला आकड्यावरून जागा आहे फक्त. बाकीचे जे सगळे बाराच्या बारा खासदार निवडून आलेले त्याच्यामध्ये वंचित बहुजन आघाडीचा काहीही वाटा नाही. उदाहरणार्थ मी तुम्हाला आता एक सांगतो, छत्रपती संभाजीनगरची चढ लढत फार चुरशीची झाली होती असं म्हणायची. शिवसेना एकनाथ शिंदे गटाचे संदीपान भुमरे पाटील चार लाख शहात्तर हजार एकशे तीस मतं घेऊन विजयी झाले आणि त्यांच्या नंतरचा दोन नंबरचा उमेदवार आहे मागच्या वेळेसचे खासदार असलेली इम्तियाज जलील तीन लाख एक्केचाळीस हजार चारशे ऐंशी, हा मताचा फरक आहे एक लाख चौतीस हजार सहाशे पन्नास.
आणि याच ठिकाणी म्हणजे वंचित बहुजनचा जे अफसर खान जो उमेदवार उभा होता त्याला मत आहेत एकोणसत्तर हजार दोनशे सहासष्ट. म्हणजे इतकं करूनही हा जो इतका मोठा लीड आहे, विजयाचे हे जे मताधिक्य आहे ते कमी होतच नाही. आणि इतके करून शिवाय चंद्रकांत खैरे अजून तीन नंबरला तिथे होते उमेदवार म्हणून, म्हणजे हिंदुत्ववादी तथाकथित उमेदवार युबीटीचे. अजून एक तुम्हाला मी आकडा सांगतो की म्हणजे जास्त इथं कल्याणला शिवसेना एकनाथ शिंदेच्या उमेदवाराला मत आहेत पाच लाख एकोणनव्वद हजार सहाशे छत्तीस आणि युबीटीचा उमेदवार तीन लाख ऐंशी हजार, म्हणजे जवळपास दोन लाखाच्या दोन लाख नऊ हजाराच्या फरकाने ही जागा जिंकलेली आहे. त्या ठिकाणी वंचितच्या उमेदवाराला फक्त अठरा हजार सातशे एक्केचाळीस मतं आहेत. इतका जर फरक असेल आणि तुमच्या उमेदवाराला काहीच मत नाही, किंवा पालघरचं उदाहरण अजून, भाजपचा उमेदवार त्या ठिकाणी एक लाख त्र्याऐंशी हजार तीनशे सहा इतक्या म्हणजे मोठ्या मताधिक्याने जिंकलेला आहे आणि त्या ठिकाणी वंचितच्या उमेदवाराला आहे दहा हजार नऊशे छत्तीस मतं. म्हणजे तुम्ही जर हे बघितलं, किंवा अजून एक रावेरची लढत फार म्हणजे जास्त मोठ्या मताधिक्याची आहे, दोन लाख ऐंशी हजारांनी भाजपचा उमेदवार तिथला जिंकलेला आहे, रक्षा खडसे. आणि त्या ठिकाणी वंचितच्या उमेदवाराला मिळालेली मतं आहेत एकोणसाठ हजार एकशे वीस. किंवा Pune मध्ये एक लाख तेवीस हजार इतक्या मतांनी भाजपचा उमेदवार मुरलीधर मोहोळ जिंकलेले आहेत आणि वंचितच्या उमेदवाराला फक्त बत्तीस हजार बारा मत. असे बाकीचे बरेच आहेत, मी फक्त तुम्हाला वानगी दाखल काही सांगितले. म्हणजे हे कशासाठी बुडबुडा तयार केला गेलेला होता? वंचित बहुजन आघाडी, त्याच्या आधीचा त्यांचा भारिप बहुजन महासंघ, त्याच्या आधीचा रिपब्लिकन पक्ष, प्रत्येक वेळी प्रकाश आंबेडकर ही एक ताकद, एक काळ निदान खेल बिगाड सकने की ताकद असं तरी म्हणता येत होतं. आता ती काहीच उरलेली नाहीये. आमची ही मागच्या वेळेस पण टीका होती, मागच्या विधानसभेच्या वेळेस पण टीका होती. मग त्यांनी निवडणूक काय आणि कशी लढवावी त्यांचा स्वतंत्रपणे पक्ष प्रश्न आहे. पण त्या निमित्तानं जो आव आणला जात होता की ज्या तुम्ही हरणाऱ्या जागा आहेत त्या आम्हाला द्या, त्यांची वक्तव्य तुम्ही पहा. महाविकास आघाडीच्या ज्या नेहमी हरणाऱ्या जागा आहेत त्या आम्हाला द्या. अरे तुम्ही कोण आहेत नेमके? तुम्हाला नेमकं मतदान किती मिळालेलं आहे? त्यांना हारले तरी त्यांना एक विशिष्ट मताधिकार, मताचा त्यांचा गठ्ठा होता त्यांच्याकडं. आम्ही हा मुद्दा सतत मांडत आलेलो आहोत. आताही परत मी सांगतो उलट, आता जरी भाजप, शिवसेना, एकनाथ शिंदे गट हारलेले दिसत असले तरी आजही त्यांच्या मतांचा टक्का प्रचंड आहे. उद्या परत कुठल्या कारणाने लाट आली म्हणा, चांगल्या पद्धतीनं प्रचार केला, योग्य उमेदवार ते जिंकू शकतात. ज्या पद्धतीनं काँग्रेस फक्त एक जागा होती आणि आज त्यांच्या तेरा जागा आलेल्या आहेत खासदारकीला, त्याचं कारण म्हणजे काँग्रेसच्या स्वतःचा मताचा म्हणून काही एक टक्का शिल्लक आहे, शाबूत आहे. भाजपच्या मताचा टक्का शाबूत आहे. त्याच्यामुळे ते पक्ष हारलेले जरी दिसत असले तरी ते पुन्हा वरती येऊ शकतात. संपूर्ण भारतभरामध्ये भाजपच्या मतांची टक्केवारीचा फक्त एक टक्क्याचा फरक पडलेला आहे.
मागच्या निवडणुकीतून आणि ह्या निवडणुकीमध्ये फक्त एक टक्क्याचा फरक पडलेला आहे आणि तरीही त्यांच्या जागेमध्ये मात्र जवळपास साठ आणि पंच्याहत्तर जागांचा फरक पडलेला आहे. साठ आणि चार मला वाटतं काहीतरी त्रेसष्ट जागांचा फरक पडलेला आहे. त्याचं कारण असं आहे की ज्या पक्षाचा मताचा एक टक्का पक्का असतो तो पक्ष कुठल्याही काळामध्ये परत जर व्यवस्थित सुसंघटित पद्धतीनं प्रयत्न केले तर तो उसळी मारू शकतो जागेच्या बाबतीमध्ये. वंचित बहुजन आघाडीचा मतांचा टक्का अतिशय कमी आहे, तो वाढण्याची शक्यता नाही. त्यांनी खरं तर त्यांच्या ह्याच्याप्रमाणे काही मोजक्या जागांवर तडजोड केली असती तर त्यांचा फायदा झाला असता. काँग्रेसचं काय उलट तोटा झाला असता हे आता दिसतंय. त्यामुळे ते ह्यांच्या नादाला लागले नाहीत, त्यांच्या परीने योग्यच आहेत. फक्त तीनच जागा अशा सांगता येतात की ज्या पडल्या म्हणून. त्याच्यात परत भाजपची एक जागा आहे, त्याच्यानंतर उत्तर पश्चिमची शिवसेनेची जागा आहे, शिवसेना आणि भाजप. म्हणजे प्रत्यक्ष काँग्रेस किंवा राष्ट्रवादीला काही तोटा झालेला दिसत नाही कुठल्या त्याच्यामध्ये. त्यांनी जो काही तोटा केलेला आहे तो या ठिकाणी जो तोटा झालेला आहे, जी जागा निवडून आलेली आहे, तो उद्धव एक फक्त काँग्रेसची जागा अकोल्याची फक्त म्हणता येऊ शकते. बाकीच्या तर उद्धव बाळासाहेब ठाकरेच्या शिवसेनेला त्यांनी तोटा केलेला आहे. म्हणजे वंचित बहुजन आघाडी नावाचा जो फुगा या सगळ्या पुरोगाम्यांनी फुगवलेला होता, पत्रकारांनी त्यावर बातम्या केल्या होत्या, त्यावर लेख लिहिले होते. काँग्रेसवाले एका अर्थाने शहाणे म्हणायची गोष्ट, त्यांना त्यांचं काय परिस्थिती नीट आकलन झालेलं होतं किंवा आहे म्हणून त्यांनी त्यांच्या कुठल्याच मागण्याला भीक घातली नाही. त्यांनी दिलेला पाठिंबा स्वीकारला, नाकारला, काहीच म्हणले नाहीत. त्यांना जे करायचे त्यांनी ते राजकारण केलं. पण हे नुसते बोलभांड असलेले वंचित बहुजन आघाडीचे नेते, प्रवक्ते, कार्यकर्ते सगळ्यांनाच मतदारांनी त्यांची जागा नेमकी काय ते दाखवून दिलं. इतक्यातूनही ते काही शहाणपण शिकतील अशी शक्यता नाही, कारण परत पुन्हा विधानसभा निवडणुका आहेत, परत पुन्हा विधानसभा निवडणुकीच्या काहीतरी गर्जना ते करतील. काय चित्र यायचे ते समोर येईलच. पण या सगळ्यातून पुन्हा हेच सिद्ध होतं की तुम्ही कागदावरचे हिशोब कितीही करा, मतदार इतका शहाणा आहे की तो ज्याला निवडून द्यायचं त्याला बरोबर निवडून देतो. फाटाफूट मध्ये तिसरा निवडून येईल. म्हणजे मागच्या वेळेस हिंदुत्ववादी मताची फाटाफूट झाली आणि इम्तियाज जलील निवडून आले, ही जी भीती यावेळेस घातली जात होती त्यावेळेस मतदारांनी ही पूर्ण काळजी घेतली. फाटाफूट होऊन तिसरा निवडून येईल अशी गोष्ट मतदार करताना दिसतील असं दिसत नाही. इथेच थांबूयात. कुठल्याही आकडे तज्ज्ञ राजकीय विश्लेषकांपेक्षा मतदारांनी आपलं शहाणपण जास्त असल्याचं सिद्ध केलेलं आहे. धन्यवाद.